नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 29 April 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी ग्राउंडवरची आवक आहे 10 लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि 2 ते 2.5 लाईन या पिकअपच्या होत्या. बाजारभावात म्हणजे आवकेत कुठल्याही प्रकारची जास्त वाढ नाही किंवा कमी पण नाही, सरासरी आवक स्थिर आहे. बघू पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये सगळा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार उन्हाळा कांद्याचे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. हायेस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव आहे मित्रांनो. पहिले ट्रॅक्टरचा व्हिडिओ आहे, नंतर पिकअपचा आहे, त्यानुसार तुम्ही बाजारभावाचा एक सरासरी अंदाज लावू शकता. चॅनलला कनेक्ट राहा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद. ट्रॅक्टरचे लिलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे उन्हाळ कांद्याचे जे बाजारभाव आहे सगळे बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळेल. काय भाव गेले दादा आज?
अरे टाइम नाही लागणार अक्षय.
काय भाव गेले दादा?
1400.
1400 रुपये. कुठला आहे कांदा?
करंजवन.
करंजवन डॅम. बियाणं कोणतं आहे दादा?
ये कोणता रे? येलोराचा आहे ना?
येलोरा. दोन्ही पण तुमचेच आहे का? ठीक आहे, चालेल चालेल.
1450.
हा 1450 रुपये. मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे. 1450. कुठला आहे आता कांदा? करंजवनचा. ठीक.
900.
900 ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
अकराळे.
अकराळ्याचा कांदा. साठवला का नाही काय कांदा?
नाही.
बाकी विकले विकले का सगळे?
विकूच राहिले सगळे.
ठीक आहे, चालेल चालेल. का बरं, कारण काय विकायचं?
ठेवायला जागा नाही.
ठीक आहे, ताजे ताजे विकून टाका. 1270. कुठला आहे दादा कांदा? अकराळ्याचाच आहे. 1270 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये ड्राय. 1300. कुठला आहे कांदा? तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
आवनखेडचा कांदा आहे, मीडियम साईजमध्ये 1300. बियाणं कोणतं आहे?
येलोरा.
येलोराचं आहे. साठवले की नाही कांदे?
नाही नाही.
काहीच नाही. ठीक. काय बघले दादा? 1380. करंजवनचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. 375 रुपये, 1380. दादा, बियाणं कोणतं आहे याचं? प्रशांत. काय बघले दादा? 11 1499, 1500 रुपये झालं जवळपास. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये गुलाबी कलर, ड्राय माल आहे. किती दिवस झाले भाऊ काढून कांदा?
8 दिवस.
8 दिवस झाले का? साठवले का नाही काही काही?
नाही, अजून साठवायचे.
ठीक. हा किती गेला? 1000 1011 रुपये. कुठला आहे आता कांदा? खेडल्याचा कांदा, 1011 रुपये ॲव्हरेज माल आहे. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? गावठीच. ठीक. 811, 811 रुपये जायले. याच्यामध्ये रिजेक्शन माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 811. गाव कोणता दादा? 1402, 1402 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. जवळपास 55 प्लस साईज. किती दिवस झाले भाऊ काढून? 6 दिवस झाले. बियाणं कोणतं आहे? कुठला कांदा आपला? चिंचखेडचा आहे. ठीक. farmasset. काय हो गेले?
farmasset 800. लालचा आहे का? का हो काका, लाल कांदा आहे का? लालचा आहे का? लालचाच आहे. आता लाल म्हटलं, लालच दिसू राहिलं. ठीक आहे, चालेल चला. 800 किती गेला? तिकडे 1215 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये 1215. कुठला आहे का दादा कांदा? वावीचा आहे. ठीक. 1060 रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची 1060. कुठला आहे आता कांदा? वावी. 880 रुपये चोपडा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, रिजेक्शन मध्ये माल आहे थोडासा. कुठला आहे आता कांदा?
वावी.
बाकी साठवले का?
हा, साठवले.
ठीक आहे. किती गेले दादा?
1380.
1380, 375. क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईज मध्ये. कुठला आता कांदा?
अर्जुन सागर.
तालुका?
कळवण.
कळवणचा आहे. आणि बियाणं कोणतं आहे दादा?
बियाणं घरचं.
घरगुती बियाणं. ठीक आहे. 1380 ना? ओके. काय बघायला का हो? 970 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं? पिंपळगाव. काका काय गेला? 600 रुपये रिजेक्शन माल आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आता कांदा? वडाळी. काय बघला?
1499.
1499, 1500 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1500 रुपये. मीडियम साईज मध्ये ड्राय माल. किती दिवस झाले दादा काढून?
तरी 6 महिना.
हा, एक महिना झाला. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं? स्वर समृद्धीचं बियाणं. ठीक. 1500. 1156, 1150 झाला. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. कुठला आहे कांदा? वडाळी नाही. किती गेला काका?
900 रुपये.
900 रुपये झाला ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 900 वडाळी. हा 1000 रुपये जाईल ॲव्हरेजच्या. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1000 रुपीज वडाळी नजीक.
1199.
1200 गेला का? ठीक आहे. 1199, 1200 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. कुठला आहे कांदा?
पालखेड.
पालखेड मिरची. ठीक. हा किती गेली काका?
हा पालखेडचा आहे बघ.
काय भाव गेला?
इकडं वर तुम्ही हे करा व्हिडिओ, हे बघ, पावती दाखवून द्या.
हा पावती पाहिली, 906 रुपये.
हा, 900.
906 आहे ना?
हा, चांगला गेला.
ओके, चालेल चालेल. मीडियम साईजमध्ये गोल्टा माल आहे, ॲव्हरेज क्वालिटी बघू शकता, 906. साठवले का नाही काही कांदे?
साठवले नाही, दोन चार ट्रॅक्टर टाकले.
ठीक आहे, बाकी विकले.
हा, बाकी सर.
900 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ताजा कांदा आहे. कुठला आहे कांदा? वावी. ठीक. 970 रुपये गेला. हा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये माल आहे, मीडियम साईजमध्ये ट्रॅक्टर मधला. पालखेड मिरची. किती गेला भाऊ? 1000. कुठला आहे कांदा?
तालुका कळवण तालुका. 1000 रुपये. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका खात आज?
380 रुपये.
380 रुपये गेली. बाकीचे कांद्याची काय परिस्थिती चालू आहे आता?
700 ते 1200 पर्यंत.
700 ते 1200 जाऊ राहील. त्याच्यावरती काही परवडतंय की या भावात? परवड मग सरासरी किती काय भाव मिळायला पाहिजे ते
परवडत. 1500 ते 1700 रुपये तरी भाव मिळाला.
वल्ल्या वल्ल्या कांद्याला तरी ताज्या कांद्याला तेव्हा काहीतरी सरासरी निघेल. ठीक आहे. इथून पुढं काय वाटतं, परिस्थिती वाढेल का नाही मार्केट काही?
बाजार परत खाली येणार.
ठीक आहे, धन्यवाद. चला, रुपये चोपडा आहे रिजेक्शनचा. आणि हा किती गेला?
1227.
1227 रुपये. गोळा माल आहे मोठ्या साईज मध्ये, ड्राय माल आहे, डबल पत्तीमध्ये. गाव कोणता आता? बेडचा आहे. ठीक. 900 रुपये झाले. हा क्वालिटी बघू शकता कांद्याची, 900 रुपीज. कुठला आहे आता कांदा? चिसगाव बहादुरी. ओके. काय वगैरे दादा?
1056.
1056 रुपये. कुठला आहे आता कांदा? कोराट्याचा आहे. 1500 रुपये झाले. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, 60+ साईज आहे कांद्याची, एक साईज कांदा आहे. गाव कोणता आता? कोराट्याचं. बियाणं कोणतं आहे?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे. साठवले की नाही दादा काही कांदे? नाही साठवले.
1500 गेला. 1500.
1500 गेला पूर्ण, 1505. ठीक आहे. पिंपळणार फाट्याचा कांदा आहे, 1500 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती, साईज मापातच आहे, 50-55. बियाणं कोणतं आहे दादा?
बियाणं येलोरा.
येलोरा. हा काय बघायला? 1335. कुठला आहे आता कांदा? कोराट्याचा आहे. ठीक. 1000. ठीक आहे, 1000 गेला ॲव्हरेज माल आहे. आणि हा किती गेला? 1062 रुपये. किती गेला माऊली हा? काय बघायला? 900 रुपये गेला ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये. गाव कोणतं? वडणे. काय बघायला माऊली?
1180.
1180 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गोळा साईज आहे, गोळा माल आहे. गाव कोणता दादा? वडणे. सांगा ना काय बघेल?
1360.
1360 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे काका हे? प्रशांत. साठवला का नाही कांदा? नाही साठवलं. गाव कोणतं? खेरवाडी. ओके. 1000 रुपये. कुठला आहे दादा कांदा? वडनेरचा ॲव्हरेज माल आहे, 1000 रुपये. ठीक. साठवले की नाही? ठीक. किती गेला माऊल्या?
नाही का आता पहिली गोष्ट रोजचं आहे तो लुटायचं काम चालू आहे बाई का.
तुम्ही 700 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 700. आहेरगाव.
926.
926 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 926 ॲव्हरेज माल आहे. ट्रॅक्टर मधला. गाव कोणता काका? सुक्या ना.
जलगाम काटा.
भाव किती? 925 रुपये. कुठला आहे कांदा? मोडीचा कांदा आहे, 925 रुपये. ठीक. हा किती गेला काका?
851 रुपये. क्वालिटी बघू शकता, 851 रुपये. गाव कोणतं? शिरसगाव. कुंभारीकर किती गेले आज?
आजच्या 1330 गेले.
1330. कुंभारीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. याचं कोणतं बियाणं आहे?
हा, घरगुतीचे हो.
घरगुतीचे, सगळे घरगुतीच.
घरगुतीचे. आता 1500 काल गेला, आज 1300.
11 5 फुट नका थांबा.
1135 रुपये गेला शिंदवडचा कांदा आहे. ठीक.
1585.
1585. आज 1340 गेला. ठीक आहे. 1585 गेला होता काल, आज 1340 गेला. शिंदवड का? बहादुरीच आहे. ठीक.
800 रुपये.
800 रुपये. कोणता हा का?
हाय पण
दोन्ही 800 गेले. ठीक. अकराळे.
20 रुपया.
1026 गेला हा मोठ्या साईजमध्ये चिंचखेड. ठीक. 1251 रुपये गेला मीडियम साईजमध्ये ड्राय. कुठला आहे आता कांदा? लोखंडेवाडीचा आहे. ठीक आहे, लोखंडेवाडी. मोठ्या साईजमध्ये गोळा माल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये.
गावात महाराष्ट्र गाडा बेड रोड.
11 किती गेला?
1135.
1135 रुपये. ठीक. 1300. कुठला आहे कांदा? साकुरे मिक्सचा कांदा आहे, 1300 रुपये, डबल पत्तीमध्ये ड्राय माल. बियाणं कोणतं आहे काकी?
काय त्याला माहिती आहे?
ठीक. शेतकरी.
715.
715 रुपये. कलर डाऊन आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा?
11.
11.
600.
651 रुपये. ठीक.
आज 931 गेला.
931. काल हाच कांदा?
काल 1200. हाच कांदा.
हा, ठीक आहे. आज 931 गेला, काल 1200 रुपये जायला होता, आज शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. गाव कोणतं आता? 351 रुपये गोल्टी गेली. ठीक.
भाऊ कुठे आहे?
बोरळ तालुका, गाव कोणतं?
पाणी टाकी जवळ
बोरळ. ठीक.
40.
840 रुपये गेला ॲव्हरेज माल आहे. 840, 840. ट्रॅक्टरमधला दुसऱ्या लाईनीत. काय बघले काका? 1152 रुपये. ठीक आहे. 1152 झाला, 1150 रुपये. क्वालिटी बघू शकता याची. कुठला आहे आता कांदा?
फरमरी.
परमोरीचा कांदा. काय बघायला काका?
हा गेला 961.
961 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. ठीक आहे. साकोरे. 930. कुठला आता कांदा? मोवाडीचा कांदा आहे, 930 रुपये. हा 814 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 814 रुपये ॲव्हरेज माल आहे. गाव कोणता आता?
मॉडी.
मोवाडी. हा किती गेला? 1291 रुपये. मोवाडीचाच आहे का?
मॉडी.
साठवले नाही काका कांदे? साठवले का नाही? ठीक. गोल्टी किती गेली माऊली?
हो, काय गेली गोल्टी? काय गेली? 571 रुपये. ठीक, 571. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास 750 रुपयापासून तर 1200 रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. आणि हायेस्ट जे कांदे सुपर क्वालिटी, टॉप क्वालिटीचे, ते जवळपास 14 ते 15 रुपयापर्यंत जाऊ राहिले. सरासरी कांदा बाजारभाव आहे 800, 900, 1000 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आज बघायला मिळाला. गोल्टीचे बाजारभाव आहे मित्रांनो 400पासून, 300पासून तर 600 रुपयेपर्यंत गोल्टी चालू आहे. खादीचे बाजारभाव पण मित्रांनो, खादे मित्रांनो जवळपास 400 रुपयापासून तर 600 ते 700 रुपयेपर्यंत खादीचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.